पाहायला मिळते आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही सुधारणा होते का, काही बदल होतो का? मित्रांनो, आज सोलापूरची आवक जर पाहिली तर तीनशे साठपेक्षा जास्त गाडी म्हणजे तीनशे ऐंशी गाडीपर्यंत असू शकते. आवक ही स्थिरच आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, दहा हे वाजलेले आहेत आणि घंटा वाजलेली आहे, लिलावाला सुरुवात झाली आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते आणि काही सुधार होते का, काही बदल होतो का? मित्रांनो, सर्वात अगोदर विनंती आहे की आवाज येतोय का कमेंट करा आणि तुम्हाला जर लिहिता येत नसेल तर लाईक करा आणि समजेल की आवाज येतोय, आवाज येतोय का, आवाज येतोय असं कळ कळवलं तर आपण पुढे जाऊयात आणि लिलाव लाईव्ह बघूयात. आवाज येतोय का कमेंट करा, जाऊयात पुढे. मित्रांनो, आज जे घोषडंगा बॉर्डर आहे बांगलादेशचं, तिथून अठ्ठावीस गाडी ही निर्यात झाली आहे, म्हणजे निर्यात ही सुरू आहे. हेली बॉर्डरवरून सुद्धा कांदा हा बराच निर्यात झाला आहे. ओके, राजेंद्र पवार नमस्कार, येतोय, ठीक आहे, आवाज येतोय, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बऱ्याच मार्केटमध्ये आवक पुन्हा कमी झालेली दिसते. रतलाम मंडी सुद्धा मंडीमध्ये सुद्धा आवाज आवक जी आहे ते कमी झाली आहे. बेंगलोरमध्ये सुद्धा आवक ही कमी झाली आहे. पुन्हा गुजरातमधील महुआ किंवा जे भावनगर आहे ते सुद्धा आवक ही कमी झाली आहे. दिल्ली आझादपूर किंवा रतलाम मंडी येथे सुद्धा आवक पुन्हा कमी झाली आहे. मित्रांनो, लाल कांदा हा हळूहळू वाढत आहे. आवक तीनशे साठ गाडीपेक्षा जास्त तीन ते तीनशे ऐंशी गाडी ही असू शकते असू शकते. मित्रांनो, जो बांगलादेशमध्ये कांदा निर्यात झाला त्याला भाव पुन्हा वाढ झालेली पाहायला मिळते. म्हणजे आवक ही जरी कमी असली तरी निर्यात ही चांगली होते आणि त्याला भावसुद्धा पुन्हा वाढताना पाहायला मिळतोय. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये जर पाहिलं तर शेहेचाळीस सत्तेचाळीस टक्क्यावरती भाव आले होते, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत भाव आले होते. पण आजचा निर्यातीचा रिपोर्ट जर पाहिला तर हिली बॉर्डरवरून सुद्धा निर्यात झाला आणि घोषडंगा बॉर्डरवरून सुद्धा कांदा भरपूर सारा निर्यात होत आहे आणि त्याला भावसुद्धा पंचावन्न ते सत्तावन्न टक्का पुन्हा निर्यातीचा भाव सुद्धा वाढताना पाहायला मिळतोय. कारण मित्रांनो, बांगलादेशमध्ये पुन्हा सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत भाव हे वाढलेले आहे. त्यामुळे बांगलादेशने आयात परवाना पुन्हा काढण्यासाठी सुरुवात केली आहे. त्यामुळे आणखीन निर्यात वाढून आपल्याला नक्की दिलासा मिळू शकतो. मित्रांनो, चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. सुरुवातीला आपण एन एन डी एचा गोल्टा गोल्टीचा लिलाव बघूयात. मोठ्या कांद्यासुद्धा नक्की पाहण्याचा प्रयत्न करूयात. नंतर शेलारमधील कांद्याचा लिलाव पाहण्यासाठी पुढे येऊयात. ओके, सोमनाथ नमस्कार सर्वांना. बसवा, नवीन कांदा आणि जुने कांदा किती आहे? जुना कांदा खूपच कमी झाला आहे, तो म्हणजे तीस चाळीस गाडी आवक दिसत नाही आणि जो नवीन कांदा आहे तो बाकीचा नवीन कांदा आहे तीनशे गाडीपेक्षा जास्त नवीन कांदा आहे.
गोल्टे कांद्या लिलाव चालू आहे, बघूया. सर्वांनाच रामकृष्ण हरी, राम राम. थोडे फास्ट असल्यामुळे, बोलत असल्यामुळे कमेंट वाचू शकलो नाही. सोळाशे पंच्याहत्तर रुपये गोल्टी गेलेले आहे. बघूयात इकडं लिलाव चालू आहे आणि बघूयात. सत्यम ट्रेडर्स यांचा चालू आहे. लहान गोल्टी कांदाचा आहे. बघूया तिकडं मोठा कांदा दिसतोय. ओके, एकवीस रुपये चालू आहे. कांदा मोकळ साईज दिसता दिसतोय, जास्त मोठा नाही. एकवीस रुपये चालू आहे. श्रीशैल चणके नमस्कार. सोमनाथ पाचराने पाचराने ओके नमस्कार. मार्केट वाढेल का जानेवारी महिन्यात? हो, वाढू शकतोय. पृथ्वीराज भोसले राहुल, आज आवक आहे तीनशे साठ गाडीपेक्षा जास्त आवक आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोठ्या कांद्याचा लिलाव बघायचा आहे. इथं सर्व लहान कांदेच आहेत, तरी गोलटा गोलटी सुद्धा बघूयात आपण. साडे एकवीसशे रुपयाने तो कांदा जो होता आता आपण बघितला, साडे एकवीसशे रुपयाने गेला आहे. मीडियम साईज होती, जास्त मोठा नव्हता. जाऊयात आपण शेलारमध्ये, बघूया इकडं. जुना कांदा सुद्धा एक दोन लॉट हे बघूया आणि नवीन कांदा सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात बघूयात. दत्ता कदम राम राम. जुन्या कांद्या आणखीन चालू व्हायचा आहे. गरवा कांद्याची चिंगडीचा लिलाव चालू आहे पाचशे रुपये. इकडे पण गरवा कांदा चालू आहे, बघूया दोन मिनिटं गरवा सुद्धा.
ओके, अ, कृष्णा आपल्याला बघायचा आहे, मोठा कांदा बघायचा आहे. हो, काय रेट गेलाय? अठराशे साडेबावीस गेला का? ठीक आहे शेतकरी मित्रांनो, हा गरवा कांदा साडेबावीसशे रुपये गेला आहे. अ, कांदा साईज आहे, साडेबावीसशे गेला आहे. आणि गरवा, अ, गरवा कांद्याची गोलटी साडे अठराशे रुपये गेला आहे. आपल्याला लाल नवीन कांद्याचा लिलाव बघायचा आहे. इकडे पण गरवा कांदा दिसतोय. विनायक देवे, अ, वाढू शकतो, कारण मागणी आहे, आवक जास्त प्रमाणात नाही, त्यामुळे भाव वाढू शकतात. आणि आज सुद्धा मार्केटमध्ये तेजी असू शकते, कारण लिलावाला आत्ताच सुरुवात झाली आहे. सुरुवातीला जुन्या कांद्याचा आणि गरव्या कांद्याचे सर्व लिलाव चालू आहेत. अ, लाल कांद्याचे इकडं खाली शेलारमध्ये बघूयात, तिकडे दाखवूयात आपण. इकडं काळ्यांचा लिलाव चालू आहे लाल कांद्याचा, बघूयात. इथं पण आहे लाल कांदाच आहे, बघूया. पंधराशे रुपये, अ, लहान गोलटी कांदा चालू आहे, बघूया तिकडं. साडे अठराशे रुपये चालू आहे, बघूया कांदा साईज कशी आहे काय ते सुद्धा बघूया. अ, शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी दिसत आहेत. लाईक करून चला पुढे बघूया. एकोणीसशे पन्नास रुपये चालू आहे.
दोन हजार पन्नास रुपये चालू आहे. बघूया तिकडं पुढे पण आहेत मोठे कांदे, काय रेट जातोय बघूया दोन ते तीन मिनिटात. दोन हजार पन्नास रुपये. कांदा मोठा असला तरी थोडे मध्ये फकडे कांदा दिस पडताना दिसतोय, म्हणजे तोंड फाकलेला कांदा मध्ये मध्ये पडतोय, त्यामुळे दोन हजार ऐंशी रुपये चालू आहे. दोन हजार ऐंशी रुपये चालू आहे. ओके, दोन हजार ऐंशी रुपये गेला आहे. बघूयात हा गोल्टी कांदा, त्यानंतर इथं मोठे का मोठे कांदे आहेत, त्याचा रेट हायेस्ट काय आहे बघूयात आपण. साडे पंधराशे रुपये गोल्टी कांदा गेला. बघूया इथं मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातोय बघूयात. बघूयात हा मोठा कांदा दिसतोय, काय रेट जातोय.
चोवीसशे पंचवीस रुपयाने कांदा गेलेला आहे. कांदा साईज मोठी आहे आणि जे मित्रांनो दोन हजार रुपयेपर्यंत जे कांदे गेले त्याची साईज ही मीडियम साईज होती, जास्त मोठा हा कांदा नव्हता. मीडियम साईज कांदा हा दोन हजार एकवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि जो मोठा कांदा आहे ते चोवीसशे पंचवीस रुपये गेलेला आहे. बघूयात आणखीन लाल नवीन कांद्याचे मोठ्या कांद्या साईजचे आपण लिलाव बघूयात. आणखीन पलीकडल्या साईडला याच्यापेक्षा क्वालिटी कांदा असू शकतो आणि मोठे सुद्धा कांदा असू शकतो. चला जाणून घेऊयात. आणि मित्रांनो याच्या थोड्या वेळानंतर आपण आणखीन एक सरासरी मार्केट हायेस्ट मार्केट किती गेलं याविषयी पाच ते सहा मिनिटाचा व्हिडिओ थोड्या वेळानंतर घेऊन येत असतो. किटू आज आवक आहे तीनशे साठ गाडीपेक्षा जास्त आवक आहे आणि जास्तीत जास्त तीनशे ऐंशी गाडी असू शकते, कारण जे आवक देतात ते सध्या इथं अवेलेबल नाहीत, म्हणजेच सध्या मार्केटमध्ये कामावरती नसल्यामुळे ते सध्या आवक जे आहे ते डिटेल अशी येत नाही आहे. हा जी आवक आहे ते अंदाजानुसार सांगितली जाते. चला जाऊया, इथं पण लिलाव चालू आहे, लाल नवीन कांद्याचं आहे, जाऊया पुढे. चारशे गाडी तेवढी नाही, पाहता तेवढं मी पा बघतो तेवढे नाही, आवक आज कमीच आहे. तीनशे साठ ते तीनशे ऐंशी गाडी असू शकते.
आवक कमी होती.
आमटी ज्ञानेश्वर लिलावाला थोड्या वेळापूर्वी सुरुवात झाली, त्यामुळे लगेच सांगू शकत नाही. सुरुवातीला मीडियम साईज गोलटा गोलटीचा लिलाव असतो, मोठ्या कांद्याचा शेवटी लिलाव असतो. तरी बघूयात आपण दोन ते तीन मिनिटं इथं काय प्लस होते का.
कुठलं चॅनल हो तुमचं? हा, फक्त सोलापूर कांदा मार्केटच आहे का?
Solapur kanda market.
किती आहे लाईव्ह? किती आहे ते? दोनशे.
मीडियम गोलटी कांदा लिलाव चालू आहे, चौदाशे रुपये गेलेला आहे. मुसळे आज आवक आहे तीनशे साठ ते तीनशे ऐंशी गाड्या असू शकते आणि उशिरा सुद्धा वाढून चारशे सुद्धा होऊ शकते. आवक ही स्थिर आहे, कारण काल सुट्टी असल्यामुळे आवक जास्त नाही.
आमटे ज्ञानेश्वर ओके तीन हजार रुपये आजही बाहेरल्या राज्यामध्ये आहे. उत्तराखंड सारख्या राज्यामध्ये तीन हजारपेक्षा जास्त सध्या भाव पाहायला मिळतोय, पण महाराष्ट्रामध्ये मात्र जास्त पाहायला मिळत नाही. तरी बघूयात आज काही होतंय का सुधारणा. साडेपाचशे रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. बघूया इथं आपण एक मोठ्या कांद्याचा लॉट बघूयात आणि दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊया. शेतकरी मित्रांनो, एक विनंती आहे, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक कमी दिसत आहेत, करा. बघूयात आपण या मोठ्या कांद्याचा लिलाव. साडे सोळाशे रुपये गोल्टी चालू आहे, सतराशे रुपये गोल्टी गेली आहे. बघूयात वाढते का. सव्वा सतराशे रुपये गोल्टी कांदा गेला. बघूयात, हा मीडियम साईज आहे, थोडा गोल्टीपेक्षा गोल्टा म्हटलं तरी चालेल, दोन नंबर कांदा म्हटलं तरी चालेल. बघूया, अठराशे पन्नास रुपये गेलेला आहे. ओके शेतकरी मित्रांनो, आपण रिटर्न पुन्हा इकडं माघारी येऊयात, कारण आणखी इथं गोल्टा गोल्टीचा लिलाव आहे. गोल्टा गोल्टीचा लिलाव आपण बघितलेला आहे भरपूर वेळेस. आपल्याला मोठ्या कांद्याचा लिलाव बघायचा आहे, त्यासाठी आपण दुसऱ्या आडतीवाल्याकडे जात आहोत.
काय दिसे ना मार्केट
असलं काय लिहून येत राव, बघ ओळखीच आलो लागलो. ते बघायला कुठं तुम्ही?
होय.
काय राव असं असतंय का? बघायला कुठं तुम्ही?
शर्ट आतमध्ये इंडियन ऑइलचं त्यामुळे काढ हे घातलं.
हो बसा उग.
हो तर हे काय वर कॉलर नाही आहे. अहो त्याला काय मार्ग हे दिसत नाही मला.
ओके शेतकरी मित्रांनो, इकडं पुढे दिसतोय लिलाव, बघूया. लाल कांद्या इथं गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे.
कांदा तर मोठा दिसतोय, दोन हजार पाचशे रुपयाने गेलेला आहे कांदा. येलोराचा कांदा आहे आणि कांदा मोठा दिसतोय. पेरलेलं होतं का? होय. ट्रॅक्टरने साऱ्यामध्ये साऱ्यामध्ये का? किती झालं पेरून? साडेचार महिने. होय, लय मोठा झाला कांदा. ओके शेतकरी मित्रांनो, पेरलेला कांदा आहे, कांदा मोठा दिसतोय आणि डॉलर दिसतोय, बघू शकता. आणि दोन हजार पाचशे रुपये गेला आहे कांदा. तर भरपूर मोठा दिसतोय बरं का, डॉलर कांदा दिसतोय आणि येलोरचा कांदा दिसतोय. ओके, दोन हजार रुपये दोन नंबर कांदा गेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. लहान गोल्टीपेक्षा जास्त मोठा कांदा दोन हजार रुपये गेला आहे आणि गोल्टी कांदा अठराशे रुपये गेला आहे आणि मोठा दोन हजार पाचशे रुपये गेला आहे. साठे रमेश नमस्कार. आजचा भाव पोपट वर बघतोय आपण, आजचा भावच बघतोय, बघूयात आणखीन. आणि सरासरी मार्केट सुद्धा दोन मिनिटांमध्ये सांगूयात. ओके शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला सर्व लहान मीडियम कांदा गोलटा गोलटीत जास्त दिसते आणि आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं आपल्याला दिसलेलं आहे बावीस तेवीस चोवीस रुपयापर्यंत जास्त लॉट हे गेलेले आहेत. इथं गरव्या कांद्याच्या गोलटीचा लिलाव चालू दिसतोय, बघूया. बन्ना अण्णा बर्वे अंकुश, आज तीनशे साठ पेक्षा जास्त गाडी आवक आहे, जास्तीत जास्त तीनशे ऐंशी गाडी असू शकते, त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण शेतकरी मित्रांनो, बांगलादेशमध्ये कांदा निर्यात ही वाढण्याची शक्यता आहे आणि निर्यात भाव सुद्धा पुन्हा वाढताना पाहायला मिळतोय. आज सुद्धा निर्यात भाव हा वाढलेला आहे. बघूयात लाल कांद्याचा वक्कलचा लिलाव चालू आहे इथं. ओके, लाल कांद्याचा इथं पण चालू आहे. साठे रमेश धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर बावीस तेवीस चोवीस रुपयापर्यंत साडे चोवीस रुपयापर्यंत गेला आहे. एका हजार आठ पंचवीस रुपयापर्यंत गेला आहे. मित्रांनो, हे जे कांदे दाखवले आपण मीडियम साईज कांदे होते, मोठ्या कांद्याचा आणखीन एक आपण व्हिडिओ नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, बांगलादेशमध्ये निर्यातीचा भाव जो आहे तो पुन्हा वाढताना वाढताना पाहायला मिळतोय. तो म्हणजे आज सुद्धा पंचावन्न ते सत्तावन्न टक्के एवढा टक्का एवढा बाजारभाव आपल्या महाराष्ट्रातील नाशिक नगरच्या कांद्याला पा- मिळताना पाहायला मिळतोय आणि निर्यात पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. आणि गरवा कांदा सुद्धा आज बावीस तेवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. हे जे कांद्याचे लिलाव होते, मीडियम साईजचे लिलाव होता. आपण यानंतर मोठ्या कांद्याचा लिलाव नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. माहिती आवडली असेल तर लाईक करा. जय जय किसान. धन्यवाद.